छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024ला विचारलेला प्रश्न बघा. एका धावण्याच्या शर्यतीत मोहन 12व्या क्रमांकावर आहे. अरुण मोहनच्या मागे 6व्या क्रमांकावर आहे. अरुणचा शेवटून 10वा क्रमांक होता. त्या शर्यतीत एकूण स्पर्धक किती आहे? आता सर्वप्रथम बघा काय दिलेलं आहे आणि तुम्ही कशा प्रकारे एक्झाममध्ये ह्याला सॉल्व्ह करायचं. बघा, ज्याचा नंबर दिलेला आहे, पहिले मोहनचा नंबर दिलेला 12वा नंबर. समजा पहिला एक व्यक्ती आहे, दुसरा, तिसरा आणि चौथा. समजा मी म्हटलं की एखादा जण चौथ्या नंबरला आहे, चौथ्या नंबरला आहे, तर तुम्ही काय म्हणाल की एकूण लाईनीमध्ये 4 जण आहेत, 4 जण आहेत प्लस हे 3 लोक आहेत. ठीक आहे, हा 1 प्लस 3, पण शेवटी समजा टोटल 5च लोक आहेत, टोटल शेवटी 5च लोक आहेत असं समजा. 1 2 3 4 5. किती लोक आहेत? 1 2 3 4 5. आणि हा चौथ्या नंबरवरती आपण टार्गेट करत आहोत. आणि जर आपण म्हटलं की इथे किती आहे, ह्याचा जो चौथा नंबर आहे ह्याचा शेवटून कितवा नंबर आहे, तुम्ही म्हणाल की दुसरा नंबर आहे. मग ह्या केसमध्ये तुम्हाला कळतं आहे की 4 प्लस 2 किती होतात, 6. त्याच्यातून 1 वजा करा, तुम्हाला एकूण संख्या भेटेल. किंवा जर तुम्ही असं म्हटलं की इथे एकूण टोटल किती 6 7 लोक आहेत असं समजा, 7 लोक आहेत समजा, ठीक आहे, किंवा 8 लोक आहेत, 9 लोक आहेत असं करूया. चला 8 आणि 9, ठीक आहे, 9 लोक केले मी. तर चौथा पहिलं म्हणजे इकडून समोरून कितव्या नंबरला आहे, हा चौथ्या नंबरला आहे. आणि हा मागून कितव्या नंबरला आहे तर मोजा 1 2 3 4 5 आणि 6. मग ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघा की ह्याच्यामध्ये काय होत आहे, 4 प्लस 6 10 होत आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये किती लोक आहेत तर 9 लोक आहेत. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, जो नंबर मागून आणि पुढून तुम्हाला भेटेल त्याच्यातनं फक्त 1 वजा करायचा आहे आणि तुम्हाला तेवढे टोटल स्पर्धक भेटतील, टोटल स्पर्धक भेटतील म्हणजे एकूण स्पर्धक भेटतील. आता काय गणित दिलेलं आहे बघा, ॲप्रोच कळालं तुम्हाला, एक्झॅक्टली होतं काय त्या गोष्टी कळाल्या, एकदा कन्सेप्ट क्लिअर झाला मग तुम्ही एकदम सहजतेने गणित सोडू शकता. बघा, धावण्याच्या शर्यतीत मोहन 12व्या क्रमांकाला आहे. मोहन लिहिला मी तर 12व्या क्रमांकाला कोण आहे, मोहन आहे. मोहन 12व्या क्रमांकाला, मोहनच्या मागे 6व्या क्रमांक, अरुण मोहनच्या मागे 6व्या क्रमांकावर आहे. मग आपण 12वा म्हटला तर हा 13 14 15 16 17 आणि 18 नंबर, सॉरी 1 1 2 3 4 5 आणि 6. 6व्या नंबरला कोण आहे इथे मागे याच्या अरुण आहे, अरुण मोहनच्या मागे आहे. पण तसा नंबर काढला तर 13 14 15 16 17 18, 18व्या नंबरला आहे. ठीक आहे, हा 18व्या नंबर कोणाची झाली, अरुणची पोझिशन झाली. 6वा इथे काढतो कारण की इथे कन्फ्युजिंग क्रिएट होईल. ह्याच्या मोहनच्या मागे हा 6वा आहे. ठीक आहे, 6व्या पोझिशनला आहे म्हणून लिहिलं. आता समोरून मोहन जर बघितला तर हा 18व्या नंबरला आलेला आहे.
अरुणचा शेवटून 10वा क्रमांक आहे. कोणाचा? तर अरुणचा. ह्याचा शेवटून 10वा क्रमांक आहे, शेवटून 10वा क्रमांक आहे. मग आपले जे आत्ता मेथड शिकलो की शेवटून ज्याचे नंबर परत परत येत आहे त्यांची काय करायची, बेरीज करायची, म्हणजे एकूण 28 होतील, त्यामधनं एक वजा करायचा म्हणजे 27 होईल. ह्या कंडिशनमध्ये काय होतं बघा, हा जो अरुण आहे हा पुढून पण मोजला जातो आणि मागून पण मोजला जातो, पण त्याला एकदाच मोजायला पाहिजे, म्हणून जो अरुण डबल होत आहे तो मायनस करायचा. तर एकूण 27 ह्याचं उत्तर असायला पाहिजे, पण एकाही ऑप्शनमध्ये 27 उत्तर नसल्यामुळे हा प्रश्न रद्द व्हायला पाहिजे होता. पण आता मला माहिती नाही की यांनी काय उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, तर मोस्ट प्रॉबेबली उत्तर दिलं असेल तर 28 दिलं असेल, पण प्रश्न रद्दच व्हायला पाहिजे, हा प्रश्न रद्दच व्हायला पाहिजे आन्सर कीनुसार. ठीक आहे, फायनल आन्सर कीनुसार. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपण टेलिग्राम ग्रुप आहे बघा आपला, या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हे QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.